ठाण्यात एका महिलेची ३५ लाख रुपये किमतीच्या म्हाडा घराच्या खरेदीसाठी २१ लाखांमध्ये देण्याचे वचन देऊन ७,६०,००० रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. याप्रकरणी thane नगर police ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून, आरोपींपैकी एक म्हाडामधील अधिकारी असल्याचे महिलेने सांगितले होते. महिला मूळची chipalun ची असून सध्या मुंबईतील ओशिवरा परिसरात भाड्याच्या घरात राहत आहे. तिच्या पतीचे निधन झाले आणि तिला स्वतःचे घर घेण्याची इच्छा होती. गेल्या वर्षी एप्रिल महिन्यात तिने chipalun मध्ये एका राजकीय पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्याची भेट घेतली आणि घर घेण्याबद्दल मार्गदर्शन मागितले. त्या पदाधिकाऱ्याने महिलेची ओळख ठाण्यातील एका व्यक्तीशी करून दिली आणि त्याला भेटण्याचे सुचवले. या व्यक्तीने म्हाडामधील ३५ लाख रुपये किमतीचे घर २१ लाखांमध्ये मिळवून देण्याचे आश्वासन दिले. कमी किमतीत घर मिळाल्याने महिलेने त्याचे प्रस्ताव मान्य केले. आरोपीने महिलेच्या घराच्या कामासाठी मित्राची मदत घेणार असल्याचे सांगितले. त्यानंतर आरोपीने विविध कारणांसाठी महिलेपासून ७,६०,००० रुपये घेतले आणि बनावट कागदपत्रे दिली. महिलेने म्हाडामध्ये कागदपत्रांची तपासणी केली असता ते बोगस असल्याचे उघडकीस आले. महिलेने फसवणुकीची तक्रार पोलिसांकडे दाखल केली आणि तपास सुरू करण्यात आला.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.